नमस्कार मित्रांनो, NARKAR VLOGSमध्ये पुन्हा एकदा मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आज आहे विसर्जन आणि आता आपण चाललोय लालबागच्या राजाच्या विसर्जनाला. मला खूपच लेट झालाय म्हणून मी आता पूर्ण धावतोय. आता बघूया आपण पोहोचतोय का आपण तिथपर्यंत. बघूया आजचा दिवस कसा असणार आहे ते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग आता आपण जाऊया लालबागच्या राजाच्या गल्लीमध्ये. अर्थात जो लालबागच्या राजाचा जे मार्केट आहे त्या गल्लीमध्ये आपण जाणार आहोत. आणि आता राजा पण आता निघणारच आहे थोड्या थोड्या वेळामध्ये विसर्जनासाठी. चला तर मग आता आपण हा व्हिडिओ इथे सुरू करूया. फायनली मित्रांनो, ट्रेन तर पकडली आहे, धावत धावत ट्रेन पकडली आणि आता करी रोड स्टेशनला आपण पोहोचलेलो आहोतच. आता आपण चाललोय लालबागच्या राजाच्या मार्केटमध्ये, म्हणजे अर्थात मार्केटमध्ये चाललो आपण आता त्या गल्लीमध्ये. आणि आता बघूया आपल्याला मेन गेटने आतमध्ये घेतात का ते, कारण का सकाळी जर आलो असतो तर घेतलं असतं, बट आता आतमध्ये गर्दी जाम झाली म्हणून मित्रांना फोन तर लावलेला, बट मित्र बोलले की गेट बंद केला आहे. बट आता आपल्याला काहीतरी जुगाड करावा लागेल. चला तर मग आता आपण जाऊया आतमध्ये, जायचा पुरेपूर प्रयत्न करूया. चला तर मग मित्रांनो, आपण मेन गेटला तर रहिवासीच्या लोकांच्या जाणाऱ्या गेटला तर आलेलो आहोतच. बघा किती पोलिसांचा पूर्ण बंदोबस्त आहे, पूर्ण पॅक आहे. आपण या रस्त्यामधून आलेलो आहोत आतमध्ये, बघू शकता. तर फायनली मित्रांनो मी इकडे आलेलो आहे, बघू शकता कुठे उभा राहिलोय ते. आणि इकडून आपला राजा एकदम आता एकदम राजाच्या दरबारामध्ये मी बघू शकता इकडे उभा आहे, मी दोन पायांवर उभा आहे याच्यावर आणि राजाच्या दरबारामध्ये. थोडे टाइम के बाद असेल आता आपल्या राजाचं गाणं वाजतंय. आणि फायनली मित्रांनो मी मेन गल्लीमध्ये आलेलो आहे, एंट्री केलेली आहे, बघू शकता.
काहीतरी शॉपचं नाव वगैरे सांग ना मला. काय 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 ज्वेलरीज आहे?
फायनली मित्रांनो बघितलं, मी गल्लीमध्ये आलेलो आहे आणि ही बघा पूर्ण हारांनी सजवलेली आहे. आणि आपल्याला इकडे आपले मित्र सुद्धा भेटलेत. अभिजित सोंडे खास अंबरनाथ वरून आलेला आहे, खास अंबरनाथ वरून आलेला आहे. आणि तसाच इकडे आदित्य सुद्धा आलेला आहे उरणवरून. आणि हा बोबो आता वडायलाच राहतो.
एवढं शुभम दिसतंय का त्यातून?
सगळं दिसतंय भावा, अरे दिसतंय.
नाही दिसणार क्लिअर, काढ ना.
राजाची आता आरती चालू झालेलीच आहे थोड्या. तर फायनली मित्रांनो गल्लीतून आपल्याला सर्वांना बाहेर काढलेलं आहे. गल्ली पूर्ण खाली केलेली आहे राजासाठी. आणि मी इकडे आता वरती बसलेलो आहे, बघू शकता इकडे बसलोय. तर इकडूनच आपला राजा येईल. पोलिसांचा बंदोबस्त बघा किती आहे. राजा आलेला आहे आणि आपण इकडे बसलेलो आहे. एकदम मस्त मजा येते, खूप भारी फिलिंग आहे. आणि जेव्हा राजा आपल्यासमोर येणार आहे खूप आपल्याला सुंदर असा दृश्य दिसणार आहे. फायनली राजा आता बाहेर येणारच आहे थोड्या टायमिंग मध्ये. बघू शकता स्वरांजली बँडची मुलं तर आलेली आहेतच बाहेर, तर राजा सुद्धा येईलच. आणि राजाची एंट्री झालेली आहे गेटवर. आणि फायनली राजा आलेलाच आहे.
फायनली मित्रांनो राजा आलेला आहे, बघू शकता राजा आणि राजाची प्रजा. मित्रांनो इकडे बघू शकता तेजुकायाचा राजा सुद्धा आलेला आहे लालबागच्या राजाच्या पाठोपाठ. तर फायनली मित्रांनो आता आम्ही लोक राजा सुद्धा निघालेला आहे बाहेर आणि आता आम्ही लोक सुद्धा बाहेर आलेलो आहे. बघू शकता आपले मित्र. आता आम्ही लोक चाललोय परळच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये नाचायला. चला तर मग आता जाऊया आपण. हा आपला मित्र बघा बघा बघू शकता तुम्ही. आता आम्ही चाललोय नाचायला, परळच्या राजाच्या विसर्जनाला नाचायला चाललोय. लोक आता बाहेर आलेलो तर आहोतच. बघू शकता इकडे किती गणपती आहेत काय नाही. आणि फायनली मित्रांनो आता आपण नाचून तर झालेलं आहे आणि आता आपण वरती आलेलो आहे. हरेश, आता आपण वरती आलेलो आहे, बघू शकता. आता इकडे राजाची एंट्री सुद्धा झालेली आहे. तर बघूया आता राजा इकडून गिरगाव चौपाटीकडे जाण्यासाठी रवाना होणार आहे.
शकता क्राऊड कसा ना. झूम करत राहा, झूम करत राहा. बघू शकता लालबागचा राजा आता येणारच आहे. फायनली राजा आता आलेलाच आहे इकडे आणि आपण सुद्धा पत्र्यावरती मस्त राजाचा आनंद घेतोय. राजा येण्याची वाट बघतोय सगळेजण.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्रीराम बोलेगा. प्रांजलीनी वाजून तर झालेलं आहे, आता थोड्याच वेळामध्ये राजा येईलच. बघू शकता, तेवढी माणसं खाली उभी आहेत तेवढीच माणसं ब्रिजवर सुद्धा आहेत आपल्या राजाला बघण्यासाठी. आणि आलेला आहे मित्रांनो, फायनली राजा आलेला आहे, राजा आलेला आहे. आणि बघा राजाची प्रजा बघा, राजाची प्रजा बघा, ही आहे राजाची प्रजा. बघू शकता.
तसेच कांबळे साहेब, कुलदीप दादा, विश्वास
अरे ही शान कोणाची, अरे ही शान कोणाची, अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती लालबागच्या राजाचा. अरे ही एवढी गर्दी कोणाची,
राजू शेठ कैलास तर्फे आपले लाडके राजू शेठ सुद्धा येथे उपस्थित आहेत.
अरे गणपती बाप्पा.
गणपती उत्सवामध्ये
राजाची प्रजा बघा फक्त. तर राजा गिरगाव चौपाटीकडे जाण्यासाठी निघणार आहे. फायनली आपला राजा तर निघालेला आहे गिरगाव चौपाटीकडे जाण्याच्या दिशेने. आपण पण आता वरती होतो, आता खाली आलोय. थोडा आराम करूया आणि मग जाऊया. हनुमान मंदिराच्या इकडे आलेलो आहे, थोडा इकडे बसून घेऊया, आराम वगैरे करूया आणि मग परत जाऊया आपल्या राजाच्या मिरवणुकीमध्ये, विसर्जन मिरवणुकीमध्ये. चला तर मग. तर फायनली मित्रांनो, आता आपण आराम करून तर झालेला आहे आपला आणि आता आपण चाललोय ट्रेननी. राजा सुद्धा निघालेला आहे गिरगावच्या दिशेने जाण्यासाठी आणि आपण सुद्धा आता ट्रेननी चाललोय भायखळ्याला, हिंदुस्तान मस्जिद जवळ. चला तर मग आता आपण तिकडे जाऊया आणि तिकडचे दृश्य आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करूया. चला तर मग. गर्दी बघा किती गर्दी आहे करी रोड स्टेशनला सुद्धा. फायनली मित्रांनो, आपण आता भायखळा स्टेशनला आलेलो तर आहोतच. खूप धावत पळत ट्रेन पकडली म्हणून व्हिडिओ काढता आली नाही व्यवस्थित. आता आपण भायखळा स्टेशनला आलेलो आहोत आणि आता आपण हिंदुस्तान मस्जिद जवळ जाणार आहोत. चला तर मग आता आपण तिकडेच जाऊया. बघू शकता जेवढी माणसं लालबागमध्ये होते राजाला बघण्यासाठी तेवढीच माणसं आता भायखळ्यामध्ये सुद्धा वाट बघत आहेत आपल्या राजाची. फायनली हिंदुस्तान मस्जिद जवळ राजा आलेलाच आहे. तो राजा आता हिंदुस्तान मस्जिद जवळ आलेला आहे. बघू शकता, ही आहे हिंदुस्तान मस्जिद आणि आता इकडे राजाची एंट्री झालेली आहे. इकडे पण राजाची प्रजा, इकडे राजाची प्रजा वाट बघतेच आहे.
आता मित्रांनो, राजा आता हिंदुस्थान मस्जिद जवळ आले. बघू शकता मित्रांनो, राजा आता हिंदुस्थान मस्जिदच्या जवळ आलेला आहे आणि पावसाने सुद्धा हजेरी लावलेली आहे. तर मित्रांनो, लालबागचा राजा आता हिंदुस्थान मस्जिदच्या इथून निघालेला आहे आणि आता आलेला आहे अग्निशमन दलच्या इकडे, फायर ब्रिगेड, भायखळा फायर ब्रिगेडच्या इकडे. बघू शकता, आता पहिली लाईट तर आलेली आहे आणि पाठून आता दुसरी लाईट येते आणि त्याच्याच पाठी आपला राजा सुद्धा आहे. आणि आता इकडे मुंबई अग्निशमन दल अर्थात फायर ब्रिगेड कडून सुद्धा लालबागच्या राजाला एक मानवंदना दिली जाते. ती मानवंदना आता आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेलच. आणि बघू शकता, राजा आलेला आहे.
फायनली राजा आपला आलेला आहे, बघू शकता तुम्ही, राजा आलेला आहे एकदम जवळ. लालबागच्या राजाने बघू शकता मुंबई अग्निशमन भायखळ्यावरनं आता रवाना होणार आहे. तर फायनली मित्रांनो, आजचा दिवस आपला संपलेला आहे. इकडे लालबागचा राजा अग्निशमन मुंबई अग्निशमन दल भायखळा इकडून रवाना झालेला आहे गिरगाव चौपाटीकडे जाण्यासाठी. आणि आपण सुद्धा आता घरी जाऊया, थोडा आराम वगैरे करूया आणि परत उद्या सकाळी येऊया गिरगाव चौपाटीकरिता. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण इकडेच एंड करूया आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या आणि कमेंटमध्ये नक्की लिहा गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या.